सत्रात मी शिबानी जोशी आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. नरिमन पॉईंट ते कांदिवली या महत्वाकांक्षी कोस्टल रोडला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची अंतिम मंजुरी. शाश्वत आणि सर्वंकष विकासासाठी तंत्रज्ञान काळाची गरज, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. आंतरराष्ट्रीय वेसाक दिनाच्या समारंभाला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रीलंकेत दाखल. केंद्र सरकारनं गेल्या तीन वर्षात अल्पसंख्याक समाजात विश्वासाचं वातावरण निर्माण केलं, मुख्तार अब्बास नक्वी यांचं प्रतिपादन. किनारपट्टीवर सुरू असलेल्या आणि नव्यानं येणाऱ्या उद्योगांना मेरीटाईम बोर्डानं संपूर्ण सहकार्य करावं, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि शेतकऱ्यांसंदर्भात केलेल्या रावसाहेब दानवे यांच्या वक्तव्याचे राज्यभर पडसाद, वाद प्रतिवाद सुरू. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. मुंबईतली वाहतूक समस्या सोडवण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या नरिमन पॉईंट ते कांदिवली या महत्वाकांक्षी कोस्टल रोड प्रकल्पाला आज केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची अंतिम मंजुरी मिळाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटरवरून ही माहिती देत या निर्णयासाठी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि पर्यावरण मंत्री अनिल दवे यांचे आभार मानले. या किनारी मार्गामुळे पश्चिम द्रुतगती मार्गावरची वाहतूक कोंडीची समस्या सुटेल आणि मुंबईकरांना वेगवान आणि सुखकर प्रवासाचा नवीन पर्याय उपलब्ध होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला आहे. यापूर्वीच्या केंद्र तसंच राज्यातल्या संयुक्त पुरोगामी आघाडी सरकारनं पंधरा वर्ष या प्रकल्पाचं घोंगडं भिजत ठेवलं होतं. मात्र विद्यमान रालोआ सरकारनं केवळ दोन वर्षात हा प्रकल्प मार्गी लावला असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय. पस्तीस पूर्णांक साठ किलोमीटरचा हा मार्ग असून सुमारे साडेआठ हजार कोटी रुपयांचा खर्च या मार्गासाठी अपेक्षित आहे. नरिमन पॉईंट इथे असलेला मनोरा आमदार निवासापासून सुरू झालेला हा मार्ग कांदिवलीपर्यंत असणार आहे. या मार्गावरील एनसीपीए ते नेपियन्सी पर्यंतचा मार्ग भूमिगत असणार आहे. शाश्वत आणि सर्वंकष विकासासाठी तंत्रज्ञान ही काळाची गरज असल्याचं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. ते आज नवी दिल्लीत राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन सोहळ्यात बोलत होते. पायाभूत सुविधा, कृषी, आरोग्य, शिक्षण आणि दूरसंवाद यासारख्या क्षेत्रांच्या विकासासाठी विज्ञान आणि तंत्रज्ञानाचं विकासांच्या गरजात परिवर्तन करणं आवश्यक असल्याचं ते म्हणाले. ग्रामीण आणि शहरी भाग तसंच समाजाच्या इतर स्तरातील भेदभाव मिटवण्यासाठी तंत्रज्ञान विषयक संकल्पना अंमलात आणणं गरजेचं असल्याचंही त्यांनी सांगितलं. सर्वांसाठी तंत्रज्ञान उपलब्ध व्हावं यासाठी संशोधक, उद्योजक आणि धोरणकर्त्यांची भूमिका महत्त्वाची आहे असंही ते म्हणाले. तंत्रज्ञानविषयक शोधांचा फायदा समाजातल्या सर्व स्तरांपर्यंत पोहोचावा याकडे देण्याची गरजही त्यांनी अधोरेखित केली.
पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या श्रीलंका दौऱ्यासाठी आज कोलंबो विमानतळावर दाखल झाले. श्रीलंकेचे पंतप्रधान रनिल विक्रमसिंघे यांनी विमानतळावर मोदी यांचं स्वागत केलं. पंतप्रधान मोदी श्रीलंकेत आयोजित आंतरराष्ट्रीय वेसाक दिवस समारंभाला उपस्थित राहणार आहेत. बुद्ध पौर्णिमेच्या अनुषंगानं भगवान बुद्धांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी संयुक्त राष्ट्रांच्या वतीनं वेसाक दिनाचं आयोजन करण्यात येतं. श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष मैत्रीपाल सिरिसेना यांच्या आमंत्रणावरून पंतप्रधान या समारंभात सहभागी होत आहेत. या दौऱ्यात पंतप्रधान कोणाचीही औपचारिक भेट घेणार नाहीत किंवा करारांवर स्वाक्षऱ्या होणार नाहीत. मात्र समारंभाच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान श्रीलंकेच्या नेत्यांशी संवाद साधतील असं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सहसचिव संजय पांडा यांनी स्पष्ट केलं. श्रीलंका भेटीदरम्यान पंतप्रधान डिकोया इथल्या विशेष रुग्णालयाचं उद्घाटन करतील, तसंच कँडी इथल्या चहाच्या मळ्यात काम करणाऱ्या भारतीय वंशाच्या कामगारांशी संवाद साधतील. दरम्यान पंतप्रधान मोदी कोलंबो इथल्या गंगारमय्या मंदिरात पोहोचले आहेत. तिहेरी तलाक, निकाह हलाला आणि बहुपत्नीत्व या मुस्लिम समाजातल्या प्रथांच्या घटनात्मक वैधतेला आव्हान देणाऱ्या याचिकांवर सर्वोच्च न्यायालयात सरन्यायाधीश जे एस खेहर यांच्या नेतृत्वाखालील पाच न्यायाधीशांच्या घटनापीठासमोर सुनावणी आजपासून सुरू झाली. तिहेरी तलाक हा धर्माचा तसंच मूलभूत अधिकारांचा भाग आहे का हे देखील पडताळून पाहिलं जाईल असं न्यायालयानं स्पष्ट केलं. मात्र बहुपत्नीत्वाच्या मुद्द्यावर यावेळी चर्चा होणार नाही असं न्यायालयानं सांगितलंय. मुस्लिम महिलांनी दाखल केलेल्या पाच वेगवेगळ्या याचिकांवर ही सुनावणी होत आहे. न्यायालयाचा अवमान केल्याप्रकरणी दोषी ठरवलेले कोलकाता उच्च न्यायालयाचे न्यायाधीश सी एस कर्णन यांनी त्यांच्याविरुद्धच्या आदेशाची पुन्हा सुनावणी करण्याबाबत याचिका आज सर्वोच्च न्यायालयात दाखल केली. सरन्यायाधीश जे एस खेहर यांच्या अध्यक्षतेखालील पाच न्यायमूर्तींच्या पीठासमोर दाखल केलेल्या या याचिकेच्या सुनावणीला सरन्यायाधीशांनी मंजुरी दिली आहे. दरम्यान मंगळवारी सरन्यायाधीश जे एस खेहर यांच्या अध्यक्षतेखालील पीठानं कर्णन यांना सहा महिन्याच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आणि कोलकाता पोलिसांना तत्काळ अंमलबजावणी करण्याचे निर्देशही दिले होते. अटक करण्यासाठी कोलकाता पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. या कर्णन हे चेन्नईमध्ये सरकारी निवासस्थानी राहत होते, मात्र तिथे न सापडल्यानं चेन्नई पोलिसांनी आंध्र प्रदेशातल्या श्रीकलाहस्ती या गावीही त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण कर्णन सापडले नाही म्हणून त्यांचा शोध अद्यापही सुरू आहे. केंद्र सरकारनं गेल्या तीन वर्षात अल्पसंख्याक समाजाच्या विकासासोबतच या समाजात विश्वासाचं वातावरण निर्माण केलं असं केंद्रीय अल्पसंख्याक राज्यमंत्री मुख्तार अब्बास नक्वी यांनी म्हटलंय. केंद्र सरकारच्या तिसऱ्या वर्षपूर्तीनिमित्त आज नवी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेत अल्पसंख्याक मंत्रालयाच्या कामगिरीबद्दल नक्वी यांनी ही माहिती दिली. गरिबांच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगत गेल्या तीन वर्षात अल्पसंख्याक मंत्रालयाचं बजेट दहा टक्क्यांनी वाढवल्याचं ते म्हणाले.
शिक्षण ही अल्पसंख्याक मंत्रालयाची प्राथमिकता असून राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकार सत्तेत आल्यानंतर अल्पसंख्याक बहुल क्षेत्रात एक हजार एकशे दोन शाळा, तेहतीस पदवी महाविद्यालयं तर अठरा निवासी विद्यालयं सुरू केल्याचं नक्वी यांनी यावेळी सांगितलं. अल्पसंख्याक समाजातल्या एक कोटी ब्याऐंशी लाख विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती थेट बँक खात्यात जमा झाल्याचंही ते म्हणाले. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत सत्तेचाळीस हजार नऊशे शहाऐंशी पक्की घरं बांधण्यासोबतच दोन हजार नव्वद प्राथमिक आरोग्य केंद्र सुरू केल्याची माहितीही नक्वी यांनी यावेळी दिली.
वर्षों के बाद हमारे मंत्रालय का बजट लगभग दस परसेंट से ज्यादा बढ़ाया है और जिसका कि हमने तय किया है कि हम लगभग सत्तर परसेंट बजट का हिस्सा एजुकेशनल एम्पावरमेंट और एम्प्लॉयमेंट के कार्यक्रमों पे उसको हम खर्च करेंगे.
जम्मू काश्मीरमध्ये राजौरी जिल्ह्यात नौशेरा सेक्टरमध्ये पाकिस्तानी तुकड्यांनी केलेल्या उखळी तोफ्यांच्या माऱ्यात एका महिलेचा मृत्यू झालाय तर तिचा पती जखमी झाला. काल रात्रीपासून पाकिस्तानी लष्करानं भारतीय चौक्यांवर लहान शस्त्र आणि स्वयंचलित बंदुकांमधून गोळीबार सुरू केला असल्याचं संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं सांगितलं. ब्याऐंशी मिलीमीटर आणि एकशे वीस मिलीमीटर व्यासाच्या उखळी तोफांमधून सीमेवरच्या चौक्यांवर तसंच नागरी वस्त्यांवर मारा करण्यात आल्याची माहिती प्रवक्त्यानं दिली आहे. हा गोळीबार आजही सुरू होता. भारतीय लष्करानं त्याला चोख प्रत्युत्तर दिलं असं संरक्षण दलाच्या प्रवक्त्यानं सांगितलं आहे. एक मे रोजी दोन भारतीय जवानांच्या मृतदेहांची विटंबना केल्यानंतर झालेलं हे शस्त्रसंधीचं उल्लंघन आहे. यापूर्वी एप्रिल महिन्यात पाकिस्ताननं सहा वेळा शस्त्रसंधीचं उल्लंघन केलं होतं. किनारपट्टीवर सुरू असलेल्या आणि नव्यानं येणाऱ्या उद्योगांना मेरीटाईम बोर्डानं संपूर्ण सहकार्य करावं असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. मंत्रालयात आज मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली मेरीटाईम बोर्डाची बहात्तरावी आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. किनारपट्टीवरील उद्योग व्यवसाय वाढला पाहिजे, नवीन येणाऱ्या उद्योजकांना सर्वतोपरी सहकार्य करून पायाभूत सुविधा उपलब्ध करून द्यायला हव्यात असंही मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या बैठकीत मेरीटाईम बोर्डाच्या वतीनं सुरू असलेल्या विविध प्रकल्पांबाबत सादरीकरण करण्यात आलं. तसंच मेरीटाईम बोर्डानं राबवलेल्या विविध उपक्रमांवर आधारित चित्रफीत, पुस्तिका आणि दिनदर्शिकेचं प्रकाशन फडणवीस यांनी यावेळी केलं. शेतकऱ्यांसंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून चौफेर टीका झाल्यानंतर भाजपा प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी आज दिलगिरी व्यक्त केली आहे. आपण शेतकऱ्यांना उद्देशून कोणताही अपशब्द वापरलेला नाही. शेतकऱ्यांची बाजू घेत सतत पस्तीस वर्ष राजकारण केलं, त्यामुळे शेतकऱ्यांविरोधात कधीही अपशब्द वापरू शकत नाही असं स्पष्टीकरण दानवे यांनी एका निवेदनाद्वारे प्रसिद्ध केलं आहे.
जालन्यात झालेल्या भाजपा पदाधिकाऱ्यांच्या बैठकीतल्या कार्यकर्त्यांच्या संवादाला शेतकऱ्यांशी जोडू नये असं आवाहन दानवे यांनी केलं आहे. रावसाहेब दानवे यांच्या वक्तव्यावरून विरोधकांनी दानवे यांच्यावर सडकून टीका केली आहे. दानवेंचं वक्तव्य शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळणारं असून त्यांनी शेतकऱ्यांचा अपमान केला आहे, त्यामुळे दानवेंविरोधात काँग्रेस राज्यभर आंदोलन करणार असल्याचं काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. आज मुंबईत घेतलेल्या वार्ताहर परिषदेत त्यांनी सत्तेची नशा डोक्यात गेल्यामुळे दानवेंकडून बेताल वक्तव्य समोर येत असल्याचं म्हटलं. दानवेंच्या वक्तव्यासंदर्भात सरकारनं आपली भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी विधानसभेतले विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी दानवे यांच्या वक्तव्याचा समाचार घेत दानवेंचं वक्तव्य शेतकऱ्यांच्या आत्मसन्मानाला धक्का पोचवणारं आहे असं सांगत त्यांना राज्यभरात फिरणं मुश्किल करू असा इशारा दिलाय. शिवसेनेनंही आज ठिकठिकाणी आंदोलन करून दानवे यांच्या वक्तव्याचा निषेध केला. सांगली जिल्ह्यातल्या चांदोली धरणाची पातळी कमी झाल्यामुळे जलविद्युत प्रकल्प बंद करण्यात आलाय. धरणात सध्या बारा टीएमसी इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. या धरणाची पाणी साठवण क्षमता चौतीस पूर्णांक चाळीस शतांश इतकी आहे. यंदा हे धरण शंभर टक्के भरलं होतं. प्रकल्पातून एकसष्ट पूर्णांक पंच्याहत्तर दशलक्ष युनिट वीज निर्माण करण्यात आली. मात्र आता पाणी पातळी कमी झाल्यानं जलविद्युत प्रकल्पाची आठ मेगावॅटची दोन्ही युनिट्स बंद करण्यात आली आहेत. सिंचन वापरासाठी मात्र आठशे क्युसेक प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. राज्यातल्या धरण आणि जलसाठ्याच्या साठवण क्षमतेत वाढ व्हावी यासाठी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही नवीन योजना सरकारनं सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत गाळ काढण्यासाठी लागणारी यंत्रसामुग्री आणि इंधनाचा खर्च सरकार करणार आहे अशी माहिती जलसंधारण मंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी बुलढाणा इथे आयोजित पत्रकार परिषदेत आज दिली. जिल्ह्यात जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत झालेल्या कामाची पाहणी करण्यासाठी आणि नव्यानं सुरू झालेल्या गाळमुक्त धरण गाळयुक्त शेत शिवार योजनेच्या कामाचा शिंदे यांच्या हस्ते यावेळी शुभारंभ करण्यात आला. जलसाठ्यांमध्ये गाळ साचल्यामुळे पाणी साठवण्याची क्षमता कमी झाली. ही क्षमता वाढवण्यासाठी आणि धरणात साचलेल्या गाळाचा उपयोग शेतीची उत्पादन क्षमता वाढवण्यासाठी होणार आहे असं ते म्हणाले. पुढच्या चार वर्षांमध्ये या योजनेसाठी सहा हजार दोनशे छत्तीस कोटी रुपये टप्प्याटप्प्यानं खर्च करणार असल्याचंही शिंदे यांनी यावेळी सांगितलं. चांगल्या पाऊसमानाच्या भाकितानंतर मुंबई शेअर बाजारातली तेजी आज दुसऱ्या दिवशीही कायम असून मुंबई शेअर बाजाराच्या तसंच राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टी निर्देशांकानं आज बाजार बंद होताना नवा उच्चांक गाठलाय. आज सकाळच्या सत्रात मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकानं अठ्ठ्याण्णव अंकांची उसळी घेतली आणि तो तीस हजार तीनशे सेहेचाळीस अंकांच्या नव्या उच्चांकावर पोहोचला.
आशियाई बाजारातला सकारात्मक कल आणि चांगल्या मान्सूनच्या भाकितामुळे निधीचा ओघ कायम राहिला. त्यामुळे निर्देशांकानं कालचा तीस हजार दोनशे एकाहत्तर हा दिवसभरातला उच्चांक मोडला. धातू तसंच वाहन क्षेत्रातल्या समभागांची जोरदार खरेदी झाल्याचा परिणाम निर्देशांकावर दिसून आला. बाजार बंद होताना तीन अंकांच्या वाढीसह मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक तीस हजार दोनशे एक्कावन्न अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टीही पंधरा अंकांच्या वाढीसह नऊ हजार चारशे बावीस अंकांवर नव्या उच्चांकासह बंद झाला. नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणाचं काम शेतकऱ्यांच्या आंदोलनामुळे गेल्या दोन दिवसापासून थांबलं आहे. संपादित केलेल्या जमिनीचा मोबदला देताना भेदभाव करण्यात आल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. नव्या भूसंपादन कायद्यानुसार समन्यायी पद्धतीनं मोबदला द्यावा अशी मागणी करत त्यांनी गेल्या आठवड्यात आंदोलन केलं होतं. उन्हाळा सुरू झाला की बऱ्याच ठिकाणी पाण्याची समस्या डोकं वर काढते. अशीच काहीशी परिस्थिती सध्या रायगडमध्येही निर्माण झाली आहे.
रायगड जिल्ह्यातलं पाचाड हे राजमाता जिजाबाईंचं समाधीस्थळ. मोठ्या संख्येनं इथं रायगड किल्ल्याच्या दर्शनासाठी लोक येतात. मात्र दरवर्षी एप्रिल महिना सुरू झाला की इथल्या लोकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. पर्यायानं इथं येणाऱ्या पर्यटकांना देखील ही समस्या भेडसावते. महिलांना रोजच पाण्यासाठी चार किलोमीटरची पायपीट करावी लागते. दोन वर्षांपूर्वी रायगड महोत्सवाला विरोध करून इथल्या नागरिकांनी दोन कोटी रुपयांचा निधी पाणी योजनेसाठी मागून घेतला. मात्र नको त्या ठिकाणी बंधारा बांधल्यानं बंधाऱ्याला पाणीच लागलं नाही. त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत.
भयंकर पैसा जरी आला तरी हे कंत्राटदार बरोबर कामं करीत नाहीत आणि आम्हाला पाणी लाभ पाण्याचा लाभ होत नाही. पैसा कोटीवारी येतोय. आज आमच्या पाचाड गावाला रायगड जिल्ह्याच्या पायथ्याला आम्ही असल्यामुळे भन्नाट पैसा येतो आणि सरकाराची कृपा आमच्या असावी असं माझं एक मत आहे माजी पोलीस पाटलाचा. परंतु जे कामदार काम करतात ते मात्र काम करता सुद्धा होत नाही आणि पाणी मात्र आमच्या पाचाड गावाला किंवा येणाऱ्या परिपरिकटांना काय पाणी मिळत नाही. आम्हाला पाणी पाणी करायला झालं आहे.
पाचाड इथं बांधण्यात आलेल्या तलावासाठी सुमारे पन्नास लाख रुपये खर्च करून देखील त्यात पाणी आलं नाही. त्यामुळे ग्रामस्थांना पाचाडच्या जुन्या विहिरीतूनच पाणी भरावं लागतंय.
आता आपण जे रायगडासाठी जे पा पाचशे साडेपाचशे सहाशे कोटी रुपये जाहीर केलेत, त्या साडेपाचशे सहाशे कोटीच्या रकमेतून पहिल्या प्रथम पाचाडच्या ग्रामस्थांचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आपण तातडीने सोडवावा, तो कायमस्वरूपी सोडवावा, अशा प्रकारची विनंती मी आपल्या माध्यमातून करतो.
दरवर्षी उद्भवणाऱ्या पाणी संकटावर कायमस्वरूपी उपाययोजना करणं गरजेचं आहे, अशी मागणी इथले ग्रामस्थ करत आहेत.
बुलडाणा जिल्ह्यातल्या खामगाव इथे आज अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं राज्याचे कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांच्या निवासस्थानावर आसूड मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी मिळावी, शेतमालाला हमीभाव मिळावा आणि स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी व्हावी या मागण्या मोर्चेकरी करत होते. मात्र पोलिसांनी फुंडकर यांच्या घराजवळ मोर्चेकऱ्यांना अडवल्यानं कार्यकर्त्यांनी पोलीस बॅरिकेड्सला निवेदन चिकटवलं आणि राज्यकर्त्यांचा निषेध करून मोर्चाची सांगता झाली. त्यापूर्वी स्थानिक नगरपरिषद शाळेच्या मैदानावर या मोर्चात सहभागी शेतकऱ्यांची परिषद झाली. शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत लढा थांबवायचा नाही असा ठराव यावेळी मंजूर करण्यात आला. राज्यभरातून या मोर्चासाठी शेतकरी आणि शेतमजूर आले होते. राज्यातल्या दोन कोटी सेहेचाळीस लाख जमिनींच्या मालकीबाबतच्या सात बारा उतार्यांचं संगणकीकरण येत्या जुलै महिन्याअखेरपर्यंत पूर्ण होणं अपेक्षित असल्याची माहिती महसूल विभागातील अधिकाऱ्यांनी पीटीआय वृत्तसंस्थेला दिली आहे. आतापर्यंत या प्रकल्पांचं ऐंशी टक्क्याहून अधिक काम पूर्ण झालं आहे. आपला विकास आपल्या हाती हे सूत्र अंगीकारून उस्मानाबाद जिल्ह्यातल्या गावकऱ्यांनी वीस पशुवैद्यकीय दवाखान्यांचं रुपडं बदललं आहे. पाहूया त्याबाबतचा वृत्तांत.
उस्मानाबाद जिल्ह्यात सात लाख पशुधन आहे. त्यांच्या देखभालीसाठी पशुवैद्यकीय दवाखान्याची मदत होते. पशुपालकांना आपल्या पशुधनासाठी कोणत्या आणि कशा सुविधा हव्यात यासाठी जिल्हा परिषदेच्या पशुसंवर्धन विभागानं एक मोहीम राबवली आणि त्या पद्धतीनं सुविधा पुरवल्या. पण यासाठी गावकऱ्यांनी पुढाकार घेतला आणि दहा लाख रुपये जमवून वीस पशुवैद्यकीय दवाखान्यात अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या.
लोकसहभागातून हा जवळजवळ दहा लाख रुपयाचा लोकवाटा जमा केला आणि या लोकवाट्यातून आपल्या पंच्याण्णव पैकी वीस पशुवैद्यकीय दवाखाने हे I S O नामा मानांकित केलेले आहेत.
आता सध्या I S O आल्यापासून आता काय चांगल्या प्रकारे लक्ष देण्यात येते जनावरांकडे. तसेच त्यांची निगाही कशी ठेवावी, त्यांना अन्न पाणी चारा कसं द्यावं किंवा त्याचे धुणं हे करणं असलं सगळं वेळेवर सांगितलं जाते आणि प्रत्येक वेळेस ते प्रत्येक जनावरांकडे लक्ष देतात.
कुठल्या प्रकारची अडचण भासत नाही किंवा कुठले तक्रार राहिलेली नाही.
या वीस पशुवैद्यकीय दवाखान्यांना I S O मानांकन प्राप्त झालं आहे. त्यामुळे उस्मानाबाद जिल्ह्यातल्या गावकऱ्यांचा आदर्श सर्वांनीच घ्यायला हवा.
गेल्या काही वर्षात तंत्रज्ञानानं आपलं दैनंदिन जगणंच व्यापून टाकलंय. तर त्याचवेळी अवकाश तंत्रज्ञान असो किंवा माहिती तंत्रज्ञान, भारताच्या प्रगतीनं आपल्याला उच्च तंत्रज्ञानात जगाचं नेतृत्व करण्याची संधी निर्माण करून दिली आहे.
पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयामध्ये भारतीय विज्ञान संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनात देशभरातून दिग्गज शास्त्रज्ञ सहभागी झाले आहेत. पारंपरिक आणि आधुनिक लष्करी साधनांची आपल्याला ओळख व्हावी म्हणून हे संमेलन आयोजित करण्यात आलं आहे. या संमेलनामध्ये संरक्षण संशोधन विकास संस्थाही सहभागी झाली आहे. ब्राह्मोस, पिनाक, आकाश अशी क्षेपणास्त्र तसंच न्यूक्लिअर बायोलॉजिकल केमिकल शेल्टर प्रदर्शनात मांडण्यात आलं आहे. तीनही सैन्यदलात क्षेपणास्त्र, रोबोट, बॉम्ब, रायफल यांचा वापर कशा पद्धतीनं केला जातो याची माहितीही देण्यात येणार आहे. हे प्रदर्शन चौदा मे पर्यंत सुरू राहणार आहे. राजस्थानमध्ये जयपूर इथे एका लग्नाच्या सभागृहाची भिंत कोसळून झालेल्या अपघातात चोवीस जण ठार तर तीस जण जखमी झाले. लग्न समारंभ सुरू असतानाच मोठं वादळ आल्यामुळे ही भिंत अचानक कोसळली असं पोलिसांनी सांगितलं. ही भिंत सुमारे बारा ते तेरा फूट उंच आणि नव्वद फूट लांबीची होती. वादळाच्या तडाख्यापासून वाचण्यासाठी लोकांनी या भिंतीचा आश्रय घेतला आणि ती कोसळल्यामुळे आश्रय घेणारे सगळेच या तडाख्यात सापडले. जखमींना उपचारासाठी तातडीनं जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा राजे यांनी या दुर्घटनेबद्दल तीव्र शोक व्यक्त केला आहे. या दुर्घटनेतल्या मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी दोन लाख रुपये तर जखमींना पन्नास हजार रुपये मदत देण्याची घोषणा पंतप्रधानांनी केली आहे. ज्येष्ठ चित्रकार दामोदर ग पुजारे यांच्या प्लेटोग्राफ या अभिनव माध्यमातून साकारलेल्या चित्रकृतींचं प्रदर्शन मुंबईतल्या जहांगीर कला दालनात सुरू आहे. आपल्या साठ वर्षांच्या प्रदीर्घ चित्रप्रवासात पुजारे यांनी रंगीत स्केच आणि रेखाचित्रातून समुद्र आणि समुद्र तीरातील विविध रंगछटा साकारल्या आहेत. मुंबई महानगराचीही अनेक वैशिष्ट्य त्यांनी रेखाटली आहेत. प्लेटोग्राफ या अत्याधुनिक माध्यमात लिथोग्राफप्रमाणे प्रतिमा कागदावर हस्तांतरित करण्यात येत असते.
येत्या पंधरा मेपर्यंत हे प्रदर्शन खुलं आहे. आणि आता हवामान. उस्मानाबाद, यवतमाळ जिल्ह्यात मेघगर्जनेसह पावसानं हजेरी लावली, तर औरंगाबाद आणि जालन्यात पावसाच्या हलक्या सरी बरसल्या. कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान अकोला इथे चव्वेचाळीस पूर्णांक एक अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या छत्तीस तासात राज्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात मध्य महाराष्ट्रात मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा वाहील असा इशारा हवामान विभागानं वर्तवला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल चौतीस, किमान पंचवीस, नागपूर बेचाळीस आणि सव्वीस, पुणे चाळीस आणि एकवीस, औरंगाबाद चाळीस आणि चोवीस, नाशिक एकोणचाळीस आणि बावीस, कोल्हापूर सदतीस आणि तेवीस, रत्नागिरी चौतीस आणि सव्वीस, सोलापूर एक्केचाळीस आणि सव्वीस आणि अमरावती कमाल अडतीस आणि किमान अठ्ठावीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. नरिमन पॉईंट ते कांदिवली या महत्वाकांक्षी कोस्टल रोडला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयाची अंतिम मंजुरी. शाश्वत आणि सर्वंकष विकासासाठी तंत्रज्ञान काळाची गरज, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी. आंतरराष्ट्रीय वेसाक दिनाच्या समारंभाला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी श्रीलंकेत दाखल. केंद्र सरकारनं गेल्या तीन वर्षात अल्पसंख्याक समाजात विश्वासाचं वातावरण निर्माण केलं, मुख्तार अब्बास नक्वी यांचं प्रतिपादन. किनारपट्टीवर सुरू असलेल्या आणि नव्यानं येणाऱ्या उद्योगांना मेरीटाईम बोर्डानं संपूर्ण सहकार्य करावं, मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि शेतकऱ्यांसंदर्भात केलेल्या रावसाहेब दानवे यांच्या वक्तव्याचे राज्यभर पडसाद, वाद प्रतिवाद सुरू. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. भारताची तंत्रज्ञान क्षमता सिद्ध करणाऱ्या अकरा मे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजीच्या अणुचाचणीच्या घटनेची आठवण म्हणून दरवर्षी अकरा मे हा दिवस राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. त्यानिमित्तानं मानवी जीवन सुखकर करणाऱ्या तंत्रज्ञानाचं व्यक्ती, समाज आणि पर्यायानं राष्ट्राच्या उभारणीतलं महत्त्व आणि त्यादृष्टीनं होत असलेल्या प्रगतीविषयीची चर्चा महत्त्वाची ठरते. याच विषयी चर्चा करण्यासाठी माहिती तंत्रज्ञान तज्ज्ञ सविता ठाकूर यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलंय. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.